हाय, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर इथे मी आता सप्तपदी बनवून दाखवलेली आहे, म्हणजे ती कशी बनवायची ती मी तुम्हाला थोडक्यात मेजर किती घ्यायचं, कसं बनवायची हे सगळं तुम्हाला थोडक्यात मी सांगणार आहे. तर माझा व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की सप्तपदी कशी बनवायची. इथे मी आता एक ट्रेसिंग पेपर घेतलेला आहे आणि त्या ट्रेसिंग पेपरवर मी चौकोन करून घेतलेला आहे आणि ते चौकोन आहे बारा इंचाचं, म्हणजे सगळ्या बाजूने मी बारा बारा इंचाची लाईन करून घेतलेले आहेत. ते बघू शकता, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे मी किती इंचाचं घेतलेलं आहे ते. मी बारा बारा इंचाचं हे घेतलेलं आहे आणि आत्ता त्याचं मी सेंटर म सेंटर काढून घेणार आहे. ते येत आहे सहा इंचावरती, म्हणजे बाराचं सेंटर सहा इंचावरती येत आहे. असं मी सगळ्या चारही बाजूनी मी ते सेंटर काढून घेणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही प्लीज स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला कळेल आणि तुम्ही घरच्या घरी सप्तपदी बनवू शकता. त्यासाठी मी हा खास व्हिडिओ बनवलेला आहे. आणि आता त्या जे सहा सहा इंचावर मी टिकमार्क करून घेतलं होतं, तर तिथे मी त्या लाईन ज्या आहेत ना त्या स्केलच्या साहाय्याने मी जॉईन करून घेणार आहे सगळ्या. म्हणजे आपल्या त्या चौकोनमध्ये अजून एक चौकोन तयार झालेला आहे. <clears throat> अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने आपण हे चौकोन तयार करून घेतलेलं आहे. आता जे मेन जी लाईन आहे त्याच्या सा खालच्या साईडला मी तीन इंचावरती टिक मार्क करून घेणार आहे, म्हणजे आपली साईडची जी पट्टी आहे सप्तपदीची ती आपल्याला मिळून जाणार आहे. तर इथे मी आता ती तीन मी आता पेन्सिलने करून घेते, कारण जर खराब वगैरे झालं तर खोडता येतं, म्हणून मी पेन्सिलने करून घेते, त्यामुळे तुम्हाला दिसणार नाही ते. मी नंतर मार्करने ते डार्क तुम्हाला करून दाखवणार आहे. तर मला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ माझे बघायला मिळतील. मी काहीतरी नवीन प्रत्येक वेळी दाखवण्याचा प्रयत्न करते. अजून तरी सप्तपदी म्हणजे कोणी असं ॲक्युरेट याच्यामध्ये मला दाखवलेलं मी बघितलेलं नाही आहे व्हिडिओ, पण तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघून सप्तपदी बनवू शकता. आता इथे मी जे खाली ला तीन इंचावर लाईन करून घेतलेली होती आडवी लाईन, तर त्याच्यावरती मी मेजर टेप ठेवून दोन दोन इंचावरती टिक मार्क करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी टिक मार्क करून घेतलेली आहे आणि ती ते जे टिक मार्क दोन्ही साईडला मी दोन दोन इंचावरती टिक मार्क करून घेतलेले आहे आणि ते मी आता जॉईन करून घेते, म्हणजे आपल्याला त्रिकोण याचं मिळून जाईल. म्हणजे जी आपली साय सप्तपदीची जी साईडची पट्टी आहे ना ती जॉ कशी बनवायची ती थोडक्यात मी तुम्हाला दाखवलेली आहे. म्हणजे हे त्रिकोण त्रिकोण असे तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने मी दुसऱ्या साईडला देखील करून घेतलेले आहेत. इथे बघू शकता आता हे मी रेक्झिनवर ट्रेस करून एक एक पॅच असं ट्रेस करून घेतलेलं आहे. असं देखील तुम्ही करू शकता किंवा डायरेक्टली तुम्ही मोठं ट्रेसिंग पेपरच तयार करून म्हणजे ट्रेस करून घ्यायचं. डायरेक्ट आपली सात फुटाची जी काय किती फुटाची जेवढी असेल तेवढी ट्रेस करून घ्यायचं आणि ते डायरेक्ट रेक्झिनवर ट्रेसिंग पेपर ट्रेस करून घ्यायचं. पण मी तसं केलेलं नाही आहे. मी इथे एकच पॅच बनवून घेतला आणि मग ते जॉईन करून मी ट्रेस करून घेतलेलं आहे. इथे बघू शकता आपली ट्रेसिंग जे आहे ते मी करून घेतलेलं आहे रेक्झिनवर. आणि आता ह्याची जी बॉर्डर आहे ते मी ग्रीन कलरने घेणार आहे. तुम्ही दुसरे कलर देखील वापरू शकता. मला इथे ग्रीन कलर आवडलं म्हणून मी ग्रीन कलरने करून घेणार आहे. आणि मी तुम्हाला एकच पॅच बनवून दाखवणार आहे. मी सगळी सगळा व्हिडिओ नाही दाखवू शकत, व्हिडिओ खूप मोठा होत होता. ते एक पॅच बनवून दाखवणार आहे. आता इथे जे साईडची आपण पट्टी घेतली आहे त्याला मी ग्रीन कलरने बॉर्डर केलेली आहे आणि जो मधला आपण चौकोन घेतलेला आहे त्याला देखील मी ग्रीन कलरनेच बॉर्डर करणार आहे. व्हिडिओ मी थोडासा फास्ट केलेला आहे, जास्त फास्ट केलेला नाही आहे, ते बघू शकता तुम्ही. आणि व्हिडिओ प्लीज कुठे स्किप न करता तुम्ही बघा. तुम्हाला घरच्या घरी या मे मेजरमध्ये तुम्हाला नक्की सप्तपदी तयार करता येईल आणि कुठेही न चुकता करता येईल. काही असं परत परत व्हिडिओ मला वाटत नाही बघावं लागेल तुम्हाला. अगदी ॲक्युरेट मी मेजर तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि माझी ही सप्तपदीची जी लांबी आहे ती माझी सात फुटाची झालेली आहे आणि रुंदी आहे ती माझी दीड फुटाची झालेली आहे, म्हणजे अठरा इंच बाय चौऱ्याऐंशी इंच असं झालेले आहे. म्हणजे तुम्हाला इंचामध्ये पण मी सांगते आणि फुटामध्ये देखील सांगते, म्हणजे एवढी झालेली आहे. याच्यापेक्षा तुम्हाला जर मोठी करायची असेल तर तुम्ही जे मधलं स्क्वेअर आहे ते जर तुम्हाला दोन फुटाची किंवा चार फुटाची अशी रुंदी करायची असेल तर मधलं जे स्क्वेअर आहे ते थोडं वाढवायचं, म्हणजे दीड फुटाचं, किंवा मी आता इथे बारा इंच घेतलेलं आहे तर तुम्ही तिथे पंधरा घ्या किंवा अठरा घ्या, तर मोठी होऊ शकते तुमची. आणि मला बऱ्याच ताईने केलं की तुम्ही मॅट कोणतं वापरलं आहे, म्हणजे खाली हे कोणतं वापरलेलं आहे, तर मी रेक्झिन हे यूज केलेलं आहे. हे पातळ आहे, म्हणजे अगदी आपलं कापड कसं असतं त्या टाईप आहे पण, आणि इझिली फोल्ड देखील होतं. आणि मी हे माझे जे सॅम्पल पीस मी बनवते व्हिडिओसाठी, तर त्या व्हिडिओसाठी मी हे असे रेक्झिन यूज करते आणि मी कस्टमरला देण्यासाठी मी चांगले यूज रेक्झिन यूज करते.
आता इथे मी आतमध्ये रेड कलर घेतलेला आहे. जे स आपण चौकोन घेतलेला त्याच्यामध्ये मी रेड कलरच्या तीन तीन राऊंड करून घेतलेले आहेत आणि आता मी ग्रीन कलर घेतलेला आहे. ग्रीन कलरचे देखील मी तीन राऊंड करून घेणार आहे. <clears throat> तसेच ज्या ताईंना मा रॉ मटेरियल वगैरे हवं असेल तर ते देखील माझ्याकडे अवेलेबल आहे. मी प्रोव्हाइड करते रॉ मटेरियल सगळं, म्हणजे रेक्झिन वगैरे किंवा कुणाला ट्रेसिंग पेपर हवे असतील तर ते देखील मी रिजनेबल रेटमध्ये सगळ्यांना देते. जर कुणाला हवं असेल तर मला व्हॉट्सॲपला मेसेज करा, तुम्हाला ते मिळून जाईल. तुम्हाला कुरिअर किंवा पोस्टाने ज जसं तुम्हाला जमत असेल त्याच्याने मी तुम्हाला पाठवण्याचं व्यवस्था करू शकते. इथे आता मी ग्रीन कलरच्या ली तीन लाईन घेतल्यानंतर मी आता आतमध्ये मोती कलर घेतलेला आहे. मोती कलरच्या मी दोन लाईन करून घेणार आहे आणि नंतर मी येलो कलर घेतलेला आहे. तुम्ही इथे दुसरा कलरसुद्धा यूज कर करू शकता. मला ॲक्च्युली इथे हळदीचा येलो कलर हवा होता पण तो पॉसिबल नाही झाला, म्हणून मी हा येलो कलर यूज केलेला आहे. पण तुम्ही इथे हळद हळदीचा जो येलो कलर असतो तो यूज करा, खूप छान वाटेल. आता येलो कलरच्या देखील मी दोन लाईन करून घेणार आहे. <clears throat> आता परत आतमध्ये जो छोटा चौकोन राहिलेला आहे तिथे मी रेड कलरनेच फिल करून घेणार आहे. आणि इथे तीन चार ते पाच लाईन होतात रेड कलरच्या, ते बघू शकता तुम्ही. आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. तसंच जर मला कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर छान छान कमेंट करा, बॅड कमेंट कुणीही करू नका. आणि लाईक करा, शेअर करा. आता इथे मी बघू शकता तुम्ही, मी जो बाहेरचं चौकोनाच्या बाहेर जे स्पेस आहे तिथे मी मोती कलरने सगळं भरून घेणार आहे. ते बघू शकता, मी सगळं तुम्हाला दाखवत नाही आहे, पूर्ण दाखवता येत नाही आहे. मी जे मेन मेन जिथे जिथे कोणते कलर भरायचे आहेत तेवढंच मी फक्त दाखवते. आणि इथे जे साईडला आपण पट्टी केलेले आहेत, आपण छोटे छोटे त्रिकोण तयार करून घेतलेले आहेत, तर तिथे मी पहिल्या छोट्या त्रिकोणमध्ये मी येल्लो कलर घेतलेला आहे आणि त्याच्या बाजूच्या त्रिकोणमध्ये मी ऑरेंज कलर घेतलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही, ऑरेंज कलर मी घेतलेला आहे. तुम्ही कलर कस्टमाइज करू शकता, तुम्हाला जे पाहिजेत ते कलर तुम्ही यूज करू शकता. इथे कलर तुम्ही बदलू शकता, असं काही नाही आहे. इथे बघू शकता तुम्ही, एक पॅच माझा रेडी झालेला आहे. आता असेच बाकीचे पॅच मी रेडी करून घेणार आहे अशाच प्रकारे. इथे बघू शकता माझी एक साईडची पट्टी देखील झालेली आहे.
साईडची पट्टी मी करून घेतलेली आहे. तुम्हाला असेच व्हिडिओ जर माझे बघायचे असतील तर प्लीज मला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन नक्की. आणि ॲक्युरेट मेजरमध्ये मी हे दाखवते. इथे माझी पट्टी पूर्ण तयार झालेली आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, तसेच कमेंट देखील करा. छान छान कमेंट करा. धन्यवाद.